नमस्कार, जय वाल्मिकी, हर हर महादेव, जय आदिवासी. नुकतंच महाराष्ट्र शासनानं आपल्या आदिवासी कोळी बांधवांची बैठक आयोजित केली होती. ही बैठक नव्हती तर ही एक कोळी समाज बांधवांची केलेली थट्टा होती. आणि ही थट्टा करण्याची पहिलीच वेळ नव्हती, तर ही थट्टा करण्याची तिसरी वेळ होती. याआधी देखील 28 तारखेला देखील असाच प्रकार घडला होता. संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आदिवासी कोळी बांधव एकजुटला होता. मुंबईसारख्या ठिकाणी आपल्या हातातली कामं टाकून हा कोळी बांधव समाजाचा प्रश्न सुटेल, मार्गी लागेल म्हणून तिथे जातो. परंतु तिथे गेल्याच्या नंतर मुख्यमंत्री साहेबांना या आदिवासी मूळ निवासी कोळी बांधवांना भेटण्यासाठी वेळ नसतो. काही कारणास्तव बैठक पोस्टपोन केली जाते. पोस्टपोन का केली जाते हे माहिती नाही. जर तुमची आदिवासी कोळी बांधवाचा प्रश्न सोडवण्याची इच्छाशक्ती नसेल तर कृपया अशी आमची थट्टा करणं आधी बंद करा. कारण की ज्या पद्धतीनं एक आशा मनामध्ये धरून कोळी बांधव मोठ्या संख्येने मुंबईच्या दिशेने येतो, त्या कोळी बांधवांना ह्या पद्धतीनं तुम्ही अशी थट्टा करता. अशी थट्टा करण्याची हिंमत तुमची अन्य बांधवांच्या बाबतीत आहे का? जे मोठ्या संख्येने आमच्यापेक्षा आहेत त्या बांधवांची अशी थट्टा तुम्ही कधी करताल का? तेवढी हिंमत तुमची होणार नाही. आम्ही थोडे अल्प आहोत म्हणून तुम्ही आम्हाला असं करत आहात. परंतु तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा माननीय मुख्यमंत्री साहेब, की हा आदिवासी कोळी बांधव महाराष्ट्रात जवळपास 40 लाखापेक्षा जास्त आहे आणि ही संख्या तुमची सूत्र बिघडवण्यासाठी खूप मोठी आहे. त्याच्यामुळं आमच्याकडं दुर्लक्ष करू नका. आम्ही आजवर सहन केलं. गेल्या 50 वर्षापासून आम्ही आदिवासी कोळी बांधव फक्त जात वैधता या विषयावरती आपणास वारंवार विनंत्या करतोय, अर्ज करतोय, परंतु तुम्ही आम्हाला त्या विनंती अर्जाला कुठलाही रिस्पॉन्स देत नाहीत. दिलं तर आम्हाला फक्त एक खोटं आश्वासन दिलं जातं, ज्या आश्वासनाच्या माध्यमातून आमच्या समाज बांधवांची दिशाभूल होते. गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही हाच विचार करतोय की आमचा प्रश्न आज सुटेल, नंतर सुटेल. हा समाज आमचा जो आहे हा खूप मागास आहे, गरीब परिस्थिती आहे. आमच्या नवयुवकांना नोकऱ्या नाहीत. आमच्या मुलाबाळांचं शिक्षण आज जात वैधता प्रमाणपत्रामुळं अपेक्षित असं ग्रोथ धरू शकत नाही. आमच्या 3 पिढ्या बर्बाद झाल्या. आमच्या वडिलांना देखील जात वैधता प्रमाणपत्र नसल्यामुळं त्यांना कुठल्या शासकीय योजनेचा किंवा शासकीय नोकरीचा लाभ मिळाला नाही. आमची ही पिढी बर्बाद झाली. आता ही तिसरी पिढी आहे जी या बर्बादीच्या उंबरठ्यावर आहे. काय ठरवलं तुम्ही? आमच्या कोळी समाज बांधवांना असंच पीडित करून तुम्ही आम्हाला असंच संपुष्टात आणणार आहात का? तर नाही. कोळी समाज हा नष्ट होणार नाही, दबणार नाही. तो वेळोवेळी आवाज उचलेल. सरकार बदलत असते, कोणीही परमनंट सरकार राहत नसते. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, कोळी कालही होता, आजही आहे आणि भविष्यात देखील राहील आणि तो आदिवासीच आहे आणि आदिवासीच राहणार. त्याच्यामुळं आमच्या प्रश्नाला दुर्लक्ष करून तुमच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये तुमची गणितं बिघडवण्यासाठी तुम्ही स्वतः कारणीभूत असणार. त्यावेळेस आमचा आदिवासी कोळी बांधव जबाबदार नसणार आहे. आदरणीय फडणवीस साहेबांनी देता की जाता कार्यक्रमामध्ये आदिवासी कोळी बांधवांचा प्रश्न आम्ही लवकरात लवकर सोडवू असे आश्वासनं दिली आमदार. परंतु ज्या पद्धतीनं कोळी बांधवाच्या प्रश्नाला भारतीय जनता पार्टीकडून बगल देण्याचं काम केलं जात आहे, हे काम कोळी समाज बांधवांनी अत्यंत मनावर लावून घेतलं आहे. कारण की समाज बांधवांचा हा एक गंभीर प्रश्न आहे आणि या गंभीर प्रश्नाच्या बाबतीत तुम्ही आमची ज्या पद्धतीनं थट्टा करताय, ही थट्टा मूळतः बंद करा. आणि नुकतंच आकाश पाडळे जो नवयुवक आहे, जो त्याच्या पद्धतीनं जमिनी स्तरावरून संघर्ष करतोय, हा संघर्ष अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानं मुख्यमंत्री साहेबाच्या ताफ्यामध्ये जाऊन मुख्यमंत्री साहेबांना जातीवादी आहात असे शब्द उच्चारले. कदाचित संविधानिक शब्दामध्ये या शब्दाचा अर्थ चुकीचा असेल किंवा अपेक्षित नसेल, मान्य आहे, परंतु तो एक पीडित कोळी बांधव आहे. त्याच्याकडे कुठलाही पर्याय उरला नव्हता, त्याच्यामुळे त्याला कदाचित या शब्दापर्यंत यावं लागलं. परंतु तुम्ही आत्मचिंतन तर तुम्हाला करायला हवं की ज्या समाजाचा प्रश्न गेल्या 50 वर्षापासून तुम्ही सोडवू शकला नाहीत, त्या समाजाचा एखादा नवयुवक तुम्हाला जातीवादक म्हटला तर तुम्हाला त्यात काय चुकीचं बोलला तो? खरं तर तोच बोलला ना, कारण की तुम्ही फक्त जातीच्या आधारावरती ज्या मोठ्या संख्या आहेत त्यांनाच समाधानी करण्याचा प्रयत्न करतात, आदिवासी कोळी बांधवांना नाही. आणि माझी संपूर्ण महाराष्ट्रभरातील आदिवासी कोळी बांधवांना एक विनंती आहे की आकाश पाडळे हा आपल्या समाजाचा एक क्रांतिकारी नवयुवक आहे. या नवयुवकाने ज्या पद्धतीने धाडस दाखवून आदिवासी कोळी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी जमिनी स्तरावरून ज्या पद्धतीने तो संघर्ष करत आहे, हा संघर्ष अत्यंत उल्लेखनीय व महत्त्वपूर्ण ठरतो. या संघर्षाच्या माध्यमातून आदिवासी कोळी बांधव लवकरात लवकरच आपला प्रश्न सभागृहात पोहोचवण्यासाठी अपेक्षित अशा हालचाली करेल. पंढरपूर येथे गणेश अंकुशराव साहेब यांनी मुख्यमंत्री साहेबांचा ताफा अडवला. त्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्री साहेबांना खडे बोल सुनावले, आदिवासी कोळी बांधवांचा प्रश्न सोडवा, अन्यथा पंढरपूरला येणं विसरा. आमच्या तोंडचं पाणी पुसण्यासाठी बैठकीचं फक्त आपण नाटकच केलं, याच्या पलीकडे काही नाही केलं.
मग ही अशी नाटकं जर का तुम्ही करत असाल तर एक वेळेस आम्ही मतदार म्हणून जी नाटक करू ते तुम्हाला तुम्हाला सत्तेतून हद्दपार करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असेल. तुम्ही आमचा प्रश्न सोडवा. आमचा प्रश्न तुमच्यासाठी फक्त प्रश्न असेल, परंतु आमच्यासाठी ती एक जीवन जगण्याचा आधार आहे. आमचा आधार तुम्ही असा ह्या पद्धतीने हिरावून घेऊ शकत नाही. लवकरात लवकर आदिवासी कोळी बांधवांचा प्रश्न आचारसंहिता लागण्यापूर्वी जर आपण सोडवत नसाल तर हा आदिवासी कोळी बांधव मतपेटीतून तर उत्तर देईलच देईल, परंतु ज्या ज्या पद्धती त्याला जमतात विरोध करण्याच्या संविधानाच्या चौकटीत राहून त्या त्या पद्धतीने तुम्हाला विरोध करेल आणि या विरोधाची फळं तुम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये भोगावी लागतील व त्या 25 आमदारांच्या दिशाभूल करणाऱ्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करून सकल महाराष्ट्रातील आदिवासी कोळी बांधवांना न्याय देण्यासाठी आपण कटिबद्ध आहात. तशी आपण शपथ देखील घेतलेली आहे. या शपथीचं स्मरण करून आपण लवकरात लवकर आदिवासी कोळी बांधवाचा प्रश्न सोडवा, अन्यथा हा आदिवासी कोळी बांधव त्यांच्या पद्धतीने तुम्हाला उत्तर देईल. हा आदिवासी कोळी बांधव शूरवीर आद्यकवी महर्षी वाल्मिक ऋषी यांच्या वंशजाचा आहे. हातात कुऱ्हाड सोडून आम्ही लेखणी घेतली म्हणजे संविधानाला मानतो. संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही तुमच्याकडे मागण्या करतो. आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष करू नका. खूप काही जास्त बोलत नाही, कारण की मी एक अभ्यासक नाही आहे. या कोळी बांधवांचा समाजाचा एक घटक या नात्यानं मला जे वाटलं ते मी तुम्हाला बोललो. जय वाल्मिकी, हर हर महादेव.